या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur महापालिकेने तब्बल 18 कोटी रुपये खर्चून बांधलेल्या इंदिरा गांधी क्रिकेट स्टेडियमवर आज सकाळी 10 वाजल्यापासून Maharashtra विरुद्ध मणिपूर यांच्यात रणजी सामना सुरू झाला आहे. आजपासून 8 जानेवारीपर्यंत हा सामना रंगणार आहे. Maharashtra रणजी क्रिकेट संघामध्ये केदार जाधव यांच्यासह आंतरराष्ट्रीय क्रिकेट सामने खेळलेल्या क्रिकेटपटूंचा देखील समावेश आहे. तब्बल 29 वर्षानंतर रणजी सामना होत आहे. सोलापूरकरांना हा सामना मोफत पाहता येणार असून शहर तसेच जिल्ह्यातील क्रिकेटप्रेमींनी सामना पाहण्यासाठी आवर्जून यावे असे आवाहन Solapur जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या वतीने करण्यात आले आहे. सोलापुरातील सिद्धेश्वर मंदिरासमोर रखडलेला रस्ता करण्याचे काम महापालिकेकडून सुरू. सध्या मुरूम टाकून रस्ता मऊ करणार, गड्डा यात्रा संपल्यानंतर सिमेंटचा पक्का रस्ता होणार.
फक्त राहण्यासाठीच नव्हे तर गुंतवणुकीसाठीही सर्वोत्तम असा ओपन प्लॉट प्रकल्प. श्री राजशेखर बिराजदार नगर, तुळजापूर रोड, Solapur. संपर्क 7770000109.
काँग्रेसचे कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे यांची टीका, म्हणाले भाजपने सत्तेचा गैरवापर करून विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर Solapur बाजार समितीला दुसऱ्यांदा मुदतवाढ दिली. सोलापुरातील होटगी रोडवरील आरक्षित जागेवर बांधकाम प्रकरणी उद्योजक रामरेड्डी, इगा पुरुषोत्तम, शरद कृष्ण ठाकरे यांची याचिका फेटाळत हायकोर्टाने त्यांना केला 25 लाखांचा दंड. सोलापुरातील गड्डा यात्रेसाठी होम मैदान आणि पंचकटा परिसरात उद्यापासून सुरू होणार स्टॉलची उभारणी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जानेवारी महिन्यातील Solapur दौरा रद्द, दौरा फेब्रुवारीत होण्याची शक्यता.
ST स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील 2 BHK luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क 9623388000. Site visit 8208638374. साईटचा पत्ता प्लॉट नंबर 1, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
सोलापुरातील 4 पोलीस निरीक्षकांच्या आयुक्तांनी केल्या बदल्या. फौजदार चावडीचे विश्वनाथ सिद्ध महिला सुरक्षा शाखेत, जफार मोगल विशेष शाखेकडे, जोडभावी पोलीस ठाण्याचे करणकोट कंट्रोल रूमकडे तर मानसिंग खोचे यांची सलगर वस्ती पोलीस ठाण्याकडे बदली. केंद्र सरकारच्या अमृत योजनेतून Solapur रेल्वे स्थानकाच्या समोरील परिसरात सुरू झाली विकास कामे. गड्डा यात्रेनिमित्त सोलापुरातील रेवणसिद्ध मंदिर परिसरात भरणार जनावरांचा बाजार. पालकमंत्र्यांची मध्यस्थी आली कामी. महापालिकेने देवस्थानला जागेचे पैसे भरण्यास सांगितले. वायरमन दत्तात्रय पाटील यांच्या मृत्यूस जबाबदार धरून बाळे केंद्रातील प्रमुख युवराज मोरे, उपकार्यकारी अभियंता राहुल घोरपडे आणि तंत्रज्ञान विनोद हंचाटे यांना करण्यात आले निलंबित. राज्यभरातील 2 लाख कर्मचारी 7 दिवसात पूर्ण करणार मराठा समाजाचे सर्वेक्षण. 22 जानेवारीच्या श्रीराम मंदिर उद्घाटन सोहळ्यानंतर आमदार आणि खासदारांना प्रत्येकी 5,000 नागरिकांना अयोध्या मंदिराच्या दर्शनासाठी नेण्याची सोपवण्यात आली जबाबदारी. अदानी कुटुंब देशातील सर्वात श्रीमंत बनले तर अंबानी कुटुंब दुसऱ्या स्थानी. पंतप्रधान नरेंद्र मोदी 14 फेब्रुवारी रोजी करणार अबुधाबीमध्ये BAPS Hindu मंदिराचे उद्घाटन. IIT मुंबईच्या 85 विद्यार्थ्यांना तब्बल 1 कोटींहून अधिक पॅकेजच्या जॉबची offer.
Krishna mall furniture and home appliances, bed, wardrobe, dressing table, teapoy, sofa, dining set आदी फर्निचर तसेच TV, fridge आदी इलेक्ट्रॉनिक्स साहित्य एकाच ठिकाणी घेतल्यास कृष्णा मॉलला होईल खूप आनंद. लग्नसराई, नवीन बंगला, फ्लॅटचे साहित्य खरेदीसाठी कृष्णा मॉल खूप फायदा करून देतात. फॅमिलीसह दर्शन द्या, कृष्णा मॉल तुम्हाला नक्की आनंद देईल. पहिले देखो फिर इस्तेमाल करो फिर विश्वास करो. कृष्णा फर्निचर मॉल, जय भवानी संकुल, कुंभारवेस, Solapur. संपर्क 9371884200.
शरद पवार म्हणाले, प्रकाश आंबेडकरांना महाविकास आघाडीमध्ये घेणार. नाशिकमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत 12 ते 16 जानेवारी दरम्यान होणाऱ्या राष्ट्रीय युवा महोत्सवाला देशभरातील 8,000 युवक युवती सहभागी होणार.
राज्यभरात अंगणवाडी सेविकांचा संप सुरूच राहणार, मात्र मुंबईतील आंदोलन करण्यात आले स्थगित. राज्यातील सर्वोत्तम क्रीडापटूंना देण्यात येणाऱ्या शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्काराची रक्कम आता 3 ऐवजी 5 लाख रुपये, तर इतर पुरस्कारांची रक्कम देखील करण्यात आली 1 लाखांवरून 3 लाख रुपये. 2005 नंतरच्या कर्मचाऱ्यांना मिळणार जुनी पेन्शन. राज्य मंत्रिमंडळाने घेतला महत्त्वपूर्ण निर्णय. 40,000 शिक्षक आणि शासकीय कर्मचाऱ्यांना मिळणार लाभ.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
Solapur शहरात सकाळपासूनच वाहतोय सुसाट गार वारा. धुळीचे प्रदूषण देखील वाढू लागले. टीईटी धारकांना चिंता. शिक्षण मंत्र्यांनी आश्वासन देऊन महिना उलटला तरीही शिक्षक भरतीची जाहिरात अजूनही प्रसिद्ध नाही. IAS अधिकारी डॉक्टर माधव कुसेकर झाले ST महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक. आम्हाला मुंबईत येण्याची हौस नाही, शासन निर्णय करा आणि आरक्षण द्या असं म्हणत मनोज जरांगे पाटलांनी सुरू केला गोदापट्ट्यातील 123 गावांचा दौरा. यंदाच्या विचित्र हवामान बदलामुळे 40% पक्ष्यांचे स्थलांतर थांबले.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.